गुड मॉर्निंग, सुप्रभात मित्रांनो. आता सकाळचे वाजलेत बरोबर 3 वाजून 30 मिनटं झाले सकाळचे आणि आता आपण चाललो आहे सत्यनारायणाची पूजा करण्याकरता. आता सगळे घरी झोपलेत, इथे पिशव्या तयार करून ठेवल्यात. आता हे सगळी तयारी होऊन जायचं आपल्याला उद्योगाची इथं. आता खाली जातो, बघतो अजून काय करता येते का. तर सुप्रभात तुमचं, नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आहे रविवार, रविवारी लोकांना सुट्टी असते, त्यामुळं आज आमचं काम जास्ती वाढतं. तर जाऊयात उद्योगाच्या ठिकाणी, बघूयात काय होतं आहे. देव जय देव रत्नाखचित फळार्थ गौरी कुमरा चंदनाची ओटी कुमकुम केश. तर मित्रांनो, आता वाजलेत बरोबर 5:36. आता झाली पूजा घराजवळ आणि आता आलो आहे घरी. पुढच्या पूजेचं टायमिंग 6:30 वाजता आहे आणि बरोबर 5:36 झालेत, म्हणजे आता वेळ आहे आपल्याकडं. तर मी तयारी करतो थोडीफार, नंतर मग जातो पुढच्या पूजेला. आता मोठी गाडी घेऊन जायचं आपल्याला. चलो, अंधार पडला सगळ्या. एक चार पिशव्या ठेवल्यात बॅक साईडला. आज मी एकटाच आहे, आज अवधूत नाही आहे. आज सत्यनारायणाची पूजेला मी एकटा आहे. आमच्याकडे सत्यनारायणाला दोघंजण जातो आम्ही. एक द्यायला बसतो, एक म्हणायला बसतो, एक रांगोळी काढायला बसतो. म्हणजे मीच रांगोळी काढतो, मीच द्यायला बसतो, तो द्यायला बसतो, असं सगळं होतं. पण आज एकटा असल्यामुळे म्हणलं पटपट तयारी केली, जरा प्लॅनिंगप्रमाणे काम केलं तर बरोबर 1 वाजेपर्यंत मी परत घरी येईल. तर आईला घेऊन जायचं आहे, आईला सोडायचं खाली. पाऊस पडला आहे, त्यामुळं पाऊस पडतोच आहे अजून थोडा थोडा. तर चला जाऊयात आता, जर उद्योगाची तर वेळ नको व्हायला. झालाच वेळ, 6:31 झाले. चला, उशीर झाला.
महागणपते नमः. अभिष्टस्तविरोधर्मः अग्राह्य शाश्वतकृष्णो प्रभो माधव मधुसूदनः ईश्वर विक्रमी विक्रमक्रमः अनुदर्शनः अज सर्वेश्वरस्य सर्वादर्श पुंडरीकाक्ष वृषकर्मा वृषाकृतिः. तर मित्रांनो, ह्या सोसायटीमध्ये आता आलतो पूजेला. पूजा झाली पूर्ण आणि आता चाललो आहे दुसऱ्या तिसऱ्या पूजेला. पहाटे 4 ते 4ची पूजा, ही 6ची पूजा. आता 8 वाजलेत. 8ची पूजा 8ला, तर 8:30ला होईल सुरू. आता 8:10 झालेत बरोबर. तर आता मग आता 8:30 8:40पर्यंत पोचणार. 9 तिथंच वाजणार आपल्याला, 9:10 तिथंच वाजणार. बघूयात काय होते. जात पुढच्या पूजेला पटकन. तर मित्रांनो, आता फायनली गाडीमध्ये बसलो. आता ही तिसरी पूजा झाली 9:52ला. 9:52 झालेत आणि आता आपल्याला पोचायचं होतं 9:30 वाजता. आता 9:52, अर्धा तास आपण आता माग गेलो. आता परत उशीर व्हायला लागला आपल्याला प्रत्येक ठिकाणी. तर आता आपल्याला जायचं आहे हत्ती चौकामध्ये, आमच्या घरापाशी जवळच इथनंच. आणि आता बघूयात पुढची पूजा, 11ची पूजा 11:30ला 12ला होती बहुतेक. ही पण सागर संगीतच पूजा आहे. सगळं सजावट व्यवस्थित, विस्तृतपणे, निवांतपणे, त्यामुळे वेळ जाणारच. बघू काय होतं आहे. अवधूतला फोन करतो आता, विचारतो आहे का वेळ त्याला. तर मित्रांनो, आता काम झालं पूर्ण आणि चाललो आता घरी. फायनली घरी चाललो आहे. आता संध्याकाळी 6 वाजता एक पूजा आहे, ती करायला जायचं आहे. त्याच्या आधी उद्याची तयारी करायची. उद्या एक लघुरुद्र आहे, तर लघुरुद्राला लागणारं सगळं साहित्य वगैरे एकत्र गोळा करून ठेवायचं आहे, त्याची तयारी करायची. बाकीचं काम झालं चांगलं. भेटूयात आता संध्याकाळच्या वेळी त्या पूजेला. पर्यंत गुड नाईट. तर मित्रांनो, आता चाललो आहे परत सत्यनारायणाच्या पूजेला. आता वाजलेत बरोबर 5. ते समोर इथं एक वास्तू बघायची आपल्याला आणि वास्तू बघून मग आपण जायचं आहे सत्यनारायणाच्या पूजेला. आता 5 वाजलेत, 6पर्यंत पोचायची वेळ त्यांना दिलेली आहे यजमानांना. तर आज टोटल 5 आणि 6वा सत्यनारायण हा आपण करत आहोत. मला आधी वाटायचं की 9 असतील माझ्याकडे पूजा, पण 6 पूजा ह्या कन्फर्म माझ्या होत्या, त्या आज झाल्या आणि आजचं काम पूर्ण झालं. तर बघूयात काय होते आजच्या ह्या पूजा त्या संदर्भात. इथंच लावू गाडी. मित्रांनो, हे आहे आमचं फुलाचं दुकान. इमर्जन्सीला आम्ही इथनं फुलं घेतो. तर आता आपल्याला जायचं आहे घरी. आणि हा व्हिडिओ धन्यवाद पाहिल्याबद्दल. आज सकाळपासून मी साहित्यासह 6 सत्यनारायणाची पूजा केल्या. साहित्य जेव्हा आणून घेऊन जायचं असतं ना, तेव्हा भरपूर मग काम असतं आपल्याला. आदल्या दिवशी तयारी. आता बरोबर वाजलेत बघा 8:23 झालेत. आता घरी गेलं पाहिजे. 8:23 का 8:36 झालेत काय म्हणते, हां 8:24 झालेत. तर आता आपण योग्य वेळेत आहोत, योग्य ठिकाणी. घरी जाऊ, थोडीफार तयारी करू आणि झोपू. सकाळी 3ला उठले, उद्या परत 3ला उठायचे. उद्या सोमवार असल्यामुळे लघुरुद्र आहे आणि त्यानंतर अजून 2 काम आहेत. एक काम आहे सत्यनारायणाची पूजा, त्यानंतर अजून 2-3 गोष्टी उद्याच्या व्हिडिओमध्ये, म्हणजे परवाच्या व्हिडिओ तुम्हाला ते समजेलच. धन्यवाद, शुभरात्री सगळ्यांना. तर मित्रांनो, आता घरी आलो आहे आणि आता बरोबर 9 वाजून, कसं दाखवतो मला मी, 9 वाजून 19 मिनटं झालेत. दिसतंय का तुम्हाला? कसं दिसणार केलं आमचं? 9:19 झालेत आणि आता आपण तयारी करायची संपूर्ण पूजेची. हे पहा पूजेचा टाईम लॅप्स. आणि मग गुड नाईट. उद्या भेटू लघुरुद्राच्या ठिकाणी. हा आहे पद्मनाभ, <laughs> बघतोय तो.